मराठा आरक्षण रथयात्रा आपण पूर्ण केलेली आहे. काय कसा प्रतिसाद या यात्रेचा मिळाला?
राज्यभरातून चांगला प्रतिसाद आहे. मराठा आरक्षणाची पहिली रथयात्रा असेल की सरकारला सद्बुद्धी देण्यासाठी तीर्थक्षेत्रांना भेट देणारी. आजपर्यंत जे आंदोलनं झाली ते आंदोलनं मुंबईला गेली किंवा रोडवरची झाली, पण हे जे आंदोलन आहे ते फक्त विठ्ठलाचं असू द्या, तुळजापूरच्या तुळजामातेचं असू द्या, परळीच्या वैजनाथाचं, औंढा नागनाथाचं, त्र्यंबकेश्वराचं, शिर्डी साईबाबाचं, भीमाशंकरचं, परत शिवनेरीचं, ज्योतिबा, पन्हाळागड आणि रायगड या सगळ्या तीर्थक्षेत्रांना भेट देऊन 14 जिल्ह्यातून आणि 3000 किलोमीटरचा प्रवास करून हे रथयात्रा आज पंढरपुरात पोचले. आम्ही समाजाचं काम करण्यासाठी किंवा समाजाच्या हितासाठी सरकारला सद्बुद्धी द्या एवढ्यासाठीच आम्ही ही रथयात्रा काढली होती राज्यात.
तुम्ही आध्यात्मिकदृष्ट्या रथयात्रा काढल्याचं तुमच्या बोलण्यावरून समजतं, मानसिकदृष्ट्या समाज जोडला गेलेला असं वाटलं का तुम्हाला?
100% जोडला गेला आहे. जर मानसिकदृष्ट्या समाज जोडला नसता तर 3000 किलोमीटरचा प्रवास झाला असता का एवढा मोठा? आज राज्यात ठिकठिकाणी आमचं स्वागत केलं गेलं. राज्यात प्रत्येक ठिकाणी हार नारळ घेऊन लोक प्रत्येक ठिकाणी उभं होती आणि प्रत्येक तीर्थक्षेत्रामध्ये आमच्यासाठी लोकांनी आम्ही आलोय म्हणून लोक गोळा झाली होती. म्हणजे हां, आणि सगळ्या समाजाचा, मुस्लिम समाज असू द्या, बौद्ध समाज असू द्या किंवा दलित समाज असू द्या, ह्या सगळ्यांनी आम्हाला पाठिंबा दिला आहे की राज्यात मराठा समाजाला आरक्षण मिळावं ही सगळ्यांचीच इच्छा आहे. काय हाकेसारखी चार नालायक असतील तर तेवढीच लोकं बाद आहेत, नाहीतर बाकी सगळ्यांची इच्छा आहे की मराठा समाजाला आरक्षण मिळावं.
आता मनोज जरांगेंच्या आझाद मैदानातल्या आंदोलनाला परवानगी नाकारली.
नाही, आझाद मैदानाच्या परवानगी नाकारली ही सरकारनं गोडचूक केलेली आहे. याचा सरकारला पश्चाताप होणार आहे. आम्ही मुंबईत जाणार म्हणजे जाणार, कुठल्याही परिस्थितीत आमच्यावर केसेस उद्या, आमच्यावर काय व्हायचं उद्या, आम्ही आझाद मैदानातच जाणार.
पण गणेशोत्सवासारखा एक आध्यात्मिक सण आहे, आपण सर्वच हिंदू आहोत, अशा वेळी सरकार राजकारण करायला सोडून थोडंसं सहकार्य करून, जनतेसाठी सहकार्य करून आपली मागणी मान्य करून घेऊ शकतो.
सरकारनं जर मागणी मान्य केली तर आम्ही जातच नाही. आजचा उद्याचा दिवस आहे सरकारला दुपारपर्यंत, आम्ही कशाला जाऊ सरकारनं?
मागणीसाठी तुम्ही जनतेसाठी तुम्ही सरकारला सहकार्य करण्याची भूमिका का ठेवत नाही असा जनतेचा तुम्हाला प्रश्न.
ठीक आहे, आम्ही हिंदूंचा आहे म्हणून आम्ही मान्य करू की, पण सरकारनं कुठल्या तरी 4-2 मागण्या तर मान्य करायला पाहिजे. त्यातल्या 2-4 जर मागण्या मान्य करू द्या ना, मग थांबू आम्ही. पण सरकारनं जर मागण्या मान्य नाही केल्या तर आम्ही 100% आझाद मैदानावर जाणार.
2-2.5 महिन्यापूर्वी मनोज जरांगे यांनी अल्टिमेटम दिला होता सरकारला, आम्ही 29 ऑगस्टला जाणार.
हां,
याबाबत सरकारनं कुठलीही हालचाल केली नाही. मात्र आता शेवटच्या क्षणी राधाकृष्ण पाटलांना उपसमितीचं अध्यक्षपद दिलं आहे. त्यांनी निर्णय घेतला की शिंदे समितीला 6 महिन्याची मुदतवाढ द्यावी आणि आता मुख्यमंत्र्यांची ओएसडी आता प्रयत्न करतात की जरांगेंनी आपला जो मार्च आहे ते रद्द करावा. कुठंतरी सरकारकडून याआधीच पावलं उचलली असती तर ही वेळ
या आली नसती, 100% आली नसती. सरकारला जर करायचं असतं तर एक महिन्यापूर्वीच करायला पाहिजे होतं. सरकार ऐन मेटाघुटीला आल्यावर हे करतं आहे, म्हणजे माणसाला 2 महिने जेवण द्यायचं आणि एक दिवशी द्यायचं असं काम आहे. त्यामुळे सरकारनं तातडीने निर्णय, अजून बी आजच्या एक रात्र आहे, ही ह्यांच्या स्वतःच्या स्वार्थासाठी गुवाहाटीपर्यंत आमदार पळवून घेऊन जाते ती आणि एका दिवसात सरकार बदलते, पहाटे 6ला शपथ घेते ती, एका दिवसात त्यांनी ह्याचा निर्णय घ्यावा.
काय इशारा आहे सरकारला?
नाही, सरकारला इशारा फार मोठा आहे. पंढरीचं इशारे म्हणजे सगळ्या सरकारला माहीत आहेत पंढरपुरातले इशारे.
काय असणार आहे?
नाही, पंढरपुरात कार्तिक वारी आले, त्यामुळे सरकारने त्याच्यावर विचार करावा. 29 तारीख आहे, त्या 29 तारखेच्या अगोदर सरकारने निर्णय घ्यावा, एवढीच आमची अपेक्षा आहे.
तुम्ही आता जरांगेंच्या यात सामील होणार?
100% होणार. आम्ही सामाजिक काम करणारे आहे. मग आम्ही जरांगेचं जरी वेगळ्या पद्धतीनं असलं आणि आमचं वेगळ्या पद्धतीनं असलं, आमचं तीर्थक्षेत्रातनं आणि जरांगेचं माणसातनं आम्ही एकत्रच लढा उभा केला आहे. त्यामुळे जरांगे मुंबईला जातील, आम्ही त्यांच्या पाठीमागनं 100% जरांगेला पाठिंबा द्यायला मुंबईत जाणार आहे.
छगन भुजबळ म्हणतात की मराठा समाजाला ते घाई गडबडीत जर तुम्हाला आता आरक्षण दिलं गेलं तर पुन्हा ते कायद्याच्या कसोटीवर टिकणार नाही. काय भूमिका, काय कसं बघता
कसं काय गडबड म्हणता तुम्ही? आज 2-3 वर्ष झालं आम्ही आंदोलन करतोय, म्हणजे 1982पासून आंदोलन आहे. तुम्हाला शरद पवारांना एक आरक्षण दिलं सर मुख्यमंत्री असताना, ते आरक्षण टिकतं आणि आमचं आरक्षण काय गडबडीत दिलं टिकत नाही. म्हणजे तुम्हाला द्यायच्या इच्छाच नाही म्हणून सांगा ना आम्हाला, तुम्हाला येड्यात काढायचं आहे आम्हाला. तुम्हाला 6 महिने मंत्रिमंडळात नसतं तुमचा तळपाय आग मस्तकाला गेली ती. 6 महिन्यानंतर मंत्रिमंडळ सरकारचं पीठ खायचं तुम्हाला सवय लागलेली आहे. तुम्हाला सरकारसाठी किंवा तुमच्या समाजासाठी तुम्ही जसं लढता, तर आमच्यातले काही निमगांडू पुढारी आहेत ते आमच्या समाजासाठी लढत नाही, आम्ही जाहीरपणे सांगतो ना.
लक्ष्मण हाके वारंवार मनोज जरांगेंना टार्गेट करतायत, कुठंतरी ते धनगर आरक्षणाचा विषय सोडून जरांगेंना टार्गेट केलं जाते, कशामुळे?
अहो, हा लक्ष्मण हाके हा पाळलेला कुत्रा आहे, त्या कुत्र्यावर किती जरी भुकर त्याला भुकायला ठेवला आहे, त्यामुळे त्या कुत्र्यावरती बोलणं योग्य नाही असं मला वाटतं. हां,
ते घाई गडबडीत जर तुम्हाला आता आरक्षण दिलं गेलं तर पुन्हा ते कायद्याच्या कसोटीवर टिकणार नाही. काय भूमिका, काय कसं बघता?
कसं काय गडबड म्हणता तुम्ही? आज 2-3 वर्ष झालं आम्ही आंदोलन करतोय, म्हणजे 1982पासून आंदोलन आहे. तुम्हाला शरद पवारांना एक आरक्षण दिलं सर मुख्यमंत्री असताना, ते आरक्षण टिकतं आणि आमचं आरक्षण काय गडबडीत दिलं टिकत नाही. म्हणजे तुम्हाला द्यायच्या इच्छाच नाही म्हणून सांगा ना आम्हाला, तुम्हाला येड्यात काढायचं आहे आम्हाला. तुम्हाला 6 महिने मंत्रिमंडळात नसतं तुमचा तळपाय आग मस्तकाला गेली ती. 6 महिन्यानंतर मंत्रिमंडळ सरकारचं पीठ खायचं तुम्हाला सवय लागलेली आहे. तुम्हाला सरकारसाठी किंवा तुमच्या समाजासाठी तुम्ही जसं लढता, तर आमच्यातले काही निमगांडू पुढारी आहेत ते आमच्या समाजासाठी लढत नाही, आम्ही जाहीरपणे सांगतो ना.
लक्ष्मण हाके वारंवार मनोज जरांगेंना टार्गेट करतायत, कुठंतरी ते धनगर आरक्षणाचा विषय सोडून जरांगेंना टार्गेट केलं जाते, कशामुळे?
अहो, हा लक्ष्मण हाके हा पाळलेला कुत्रा आहे, त्या कुत्र्यावर किती जरी भुकर त्याला भुकायला ठेवला आहे, त्यामुळे त्या कुत्र्यावरती बोलणं योग्य नाही असं मला वाटतं. हां.